पत्रकारिता ही केवळ नोकरी नाही, ती सत्याशी केलेली प्रतिज्ञा असते. समाजाच्या वेदनांना शब्द देण्याचा आणि सत्तेचे डोळे उघडे ठेवण्याचा ध्यास असतो. दैनिक राज्य लोकतंत्रचे संपादक Dr.Ashok Balgude हे सत्याशी प्रामाणिक राहण्याचं उदाहरण आहेत. त्यांच्या प्रवासात ना शॉर्टकट ना तडजोडी, फक्त अथक श्रम, ध्येयाची निष्ठा आणि समाजाशी नाळ जुळलेली दृष्टी. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये बारावी कॉमर्स प्रथम श्रेणीत उत्तीर्ण. पुढील शिक्षण सुरू असतानाच नोकरीसाठी mumbai ची वाट. ठाणे जी पी ओ आणि एल आय सीमधील प्राथमिक कामे त्यांच्या अंगी पडेल ती जबाबदारी स्वीकारण्याची वृत्ती रुजवत होती. दहा मे एकोणीसशे ब्याऐंशी रोजी पटनी कॉम्प्युटरमध्ये फोटो टाईप सेटिंग ऑपरेटर, नंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ओरिएंट प्रिंटर्समध्ये सुपरवायझर. अक्षरांचा हा गंध त्यांनी केवळ नोकरी म्हणून घेतला नाही, तर शब्दांच्या पाठीवर विचार वागवण्याची साधना म्हणून आत्मसात केला. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये दैनिक शिवनेर येथेच त्यांच्यातील पत्रकार जागा झाला. वाचकांच्या पत्रापासून सुरू झालेली लेखणी हळूहळू बातमी लेखनाकडे वळली. शब्दांच्या मागे असलेल्या वास्तवाचा शोध घेण्याची एक आग त्यांच्या अंगी पेटली. सत्य उघड करायचे आणि नोंदवून ठेवायचे ही धडपड नोकरीच्या चौकटीपलीकडची होती. अठरा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव दैनिक लोकसत्तामध्ये प्रवेश, सिनियर व्ही डी टी operator. त्याचबरोबर फीचर लेखनाची संधी आणि इथून सुरू झाला टोकदार, नेमक्या आणि जबाबदार पत्रकारितेचा खरा खुरा प्रवास. शिक्षण विश्व, क्रीडा विश्व, वास्तुरंग, सजावट, चतुरंग, चतुरा, लोकरंग अशी विविध पुरवणी विषय बदलले, पण त्यांच्या लेखनाची धार कमी झाली नाही. माहितीची अचूकता आणि भाषेतील सफाई त्यांनी वाचकांच्या मनात आणि संपादकीय विभागात विशेष स्थान मिळवून दिलं. परंतु त्यांची खरी ओळख झाली ती जनतेचा आवाज म्हणून. शेतकरी, कष्टकरी, मजूर, कामगार यांचे प्रश्न हे त्यांच्या लेखणीचे कायमचे आधारस्तंभ. पाणी, वीज, रस्ते, आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत समस्यांवर त्यांनी केलेल्या लेखनांमुळे प्रशासनाला वारंवार दखल घ्यावी लागली. त्यांची शैली भावनात्मक नव्हती, ती वास्तववादी आणि टोकदार होती. जे दिसेल ते लिहायचे आणि जे अन्यायकारक आहे ते उघडे पाडायचे, हा त्यांचा सरळ नियम. बावीस नोव्हेंबर दोन हजार दहा दैनिक पुढारी उपसंपादक. अठरा ऑगस्ट दोन हजार चौदा दैनिक प्रभात उपसंपादकीय जबाबदाऱ्या. अठ्ठावीस मार्च दोन हजार सोळा पुण्यनगरी उपसंपादक आणि उपनगरप्रमुख. स्थानिक प्रश्नांशी घट्ट नाळ जुळवून त्यांनी दुर्लक्षित विषयांना व्यासपीठ दिलं आणि जानेवारी दोन हजार एकवीस पोलीसनामा, सप्टेंबर दोन हजार एकवीस दैनिक सकाळ आणि थ्री के एम या पत्रकारितेच्या विविध बाजू त्यांनी हाताळल्या. दोन हजार चोवीसमध्ये प्रभात आणि पुण्यनगरीत पुन्हा उपसंपादक म्हणून परत. माध्यमे बदलली आणि त्यांची भाषा, त्यांचा दृष्टिकोन आणि समाजाशी असलेले बांधिलकीचे गणित कधीच बदलले नाहीत.
पत्रकारितेबरोबरच त्यांनी शिक्षक म्हणून असलेली भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. दोन हजार दहा पासून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, हडपसर येथे प्रेस जर्नालिझमचे मोफत प्रशिक्षण, बातमी लेखन, संपादकाची भूमिका, वृत्तपत्र आणि कायदा, ललित लेखन अशा विषयामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना केवळ तांत्रिक ज्ञान नाही दिले, तर पत्रकार असणे म्हणजे समाजाशी नितांत प्रामाणिक असणे हा मूलमंत्र दिला. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ते दैनिक राज्य लोकतंत्रचे संपादक म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे अग्रलेख म्हणजे समाजातील विसंगतीचे विश्लेषण करणारी धारदार तलवार. अन्याय, भ्रष्टाचार, व्यवस्थेतील त्रुटी, कोणत्याही विषयाला न जुमानता ते शब्दांचे सत्य समाजासमोर मांडतात. त्यांची शैली समोरच्याला थेट प्रश्न विचारते आणि वाचकाला विचार करायला भाग पाडते. Dr.Ashok Balgude यांचा प्रवास हा एक तांत्रिक कर्मचाऱ्याने संपादकापर्यंत केलेली उंच झेप नाही. तो मेहनतीचा इतिहास आणि सत्याशी प्रामाणिक राहिलेल्या शब्दांचा वारसा आणि समाजाच्या वेदनांना आवाज देण्याची अखंड साधना आहे. त्यांच्या वाटेत संघर्ष होता, अडथळे होते, पण न थकणारी जिद्द होती आणि म्हणूनच त्यांचा प्रवास सांगतो, शब्दांची मशाल जर मनपूर्वक पेटवली तर ती अंधाराचे रूपांतर मार्गात करते.